महाराष्ट्रामध्ये सध्या आलं पिकाखाली असलेल्या क्षेत्रामध्ये मोठ्या प्रमाणावर कंदकुजीचा प्रादुर्भाव झालेला जाणवतोय. हे क्षेत्र आहे रणजित गायकवाड, वाठार किरोली यांचं. गेली 3 वर्ष ते जैविक पद्धतीने कंदकुजीचं नियंत्रण करतात. हे शेतकरी अल्पभूधारक आहेत. यावर्षी यांच्याकडे फक्त 10 गुंठे जमीन सध्या आलं पिकासाठी उपलब्ध आहे. या क्षेत्रावर कंदकूज थांबवण्यासाठी कोणत्याही रासायनिक बुरशीनाशकांचा वापर केलेला नाही आहे. फक्त ट्रायकोडर्मा, सुडोमोनास आणि बॅसिलिस सबटिलिस या जैविक बुरशीनाशकांचा वापर करण्यात आला आहे. आलं पिकाची लागवड अक्षय तृतीयेला झाल्यानंतर आणि आल्याचे कोंब बाहेर येण्याआधी जमिनीमधून ट्रायकोडर्मा, सुडोमोनास आणि बॅसिलिस सबटिलिस या जैविक बुरशीनाशकांचा दर आठवड्याला न चुकता वापर करण्यात आला आहे. आल्यावर या कंदकुजीसाठी पिथियम आणि फ्युजेरियम या बुरशी कारणीभूत आहेत. या बुरशी अक्षय तृतीया ते गणेश चतुर्थी दरम्यान सुप्तावस्थेमध्ये असतात, पण गणेश चतुर्थी आणि दसऱ्याच्या दरम्यान या बुरशी पुन्हा कार्यान्वित होतात. बरेच शेतकरी गणेश चतुर्थीपर्यंत अतिशय गाफील राहतात आणि बुरशी कार्यान्वित झाली की हातपाय मारू लागतात. तोपर्यंत खूप उशीर झालेला असतो. त्याच ठिकाणी जर आपण आल्याची लागवड झाल्यानंतर दर आठवड्याला ट्रायकोडर्मा, सुडोमोनास आणि बॅसिलिस सबटिलिस या जैविक बुरशीनाशकांचा वापर केला तर रोगकारक बुरशींचे सुप्त अवस्थेतील बीजाणू निष्क्रिय होऊन जातील. सलग दर आठवड्याला जैविक बुरशीनाशकांचा जमिनीमधून वापर केल्यामुळं रोगकारक बुरशीचे बीजाणू इतक्या कमी प्रमाणात जिवंत राहतील की गणेश चतुर्थीपासून दसऱ्यापर्यंत कंदकूज लागत नाही. दसऱ्यानंतर कंदकुजीची लागण्याची शक्यता जवळपास नाहीशी होते आणि हे क्षेत्र निरोगी ठेवण्यासाठी फक्त 1500 रुपये इतकाच खर्च आलाय. त्यामुळं सातत्यानं जैविक बुरशीनाशकांचा वापर केल्यास कंदकुजीपासून मुक्ती शक्य आहे. इथे महागड्या रसायनांची आवश्यकता नाही, हजारो रुपये खर्च करण्याची आवश्यकता नाही. सजग व्हाल तर तरुण जाल. जय हिंद. विवेक पाटील, सांगली.